प्रज्वलित व्हावं, उज्ज्वलित व्हावं. प्रत्येक आई सकाळ संध्याकाळ देवासमोर निरंजन आणि तुळशीसमोर दीप प्रज्वलित करत असते आणि हेच दीप आपल्या आयुष्यातील दुःख दैन्य दूर करून आयुष्यामध्ये आपण पाहिलेल्या घरांची स्वप्न पूर्ण व्हावी यासाठी हा दीप प्रज्वलना पाठीमागील उद्देश आपण साध्य करूया.
या या इथे फोटो काढायचा.
निरपेक्ष वृत्तीचे आमचे सर्व ग्रामीण भागातील लाभार्थी मॅडम सरांचं स्वागत करावं. याचबरोबर सन्माननीय चंद्रकांतजी रेड्डी सर यांचं स्वागत करण्याची विनंती मी प्रकल्प संचालक कल्पना क्षीरसागर मॅडम यांना विनंती करतो. आपण सन्माननीय रेड्डी सरांचं या ठिकाणी स्वागत करावं. जिल्हा नियोजन अधिकारी सन्माननीय रेड्डी सर आणि सन्माननीय क्षीरसागर मॅडम यांचं स्वागत करण्याची विनंती गेवारी मॅडम यांना विनंती करतो. आपण सन्माननीय कल्पनाजी क्षीरसागर मॅडम यांचं स्वागत या ठिकाणी करावं. पुणे
राज्यस्तरीय प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 2024-25 मधील लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण व प्रथम हप्ता वितरण या कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमास अनुसरून आज सर्व आपल्या महाराष्ट्रातच सर्व जिल्ह्यामध्ये सर्व ग्रामपंचायतमध्ये एकाच वेळी हा कार्यक्रम आपण घेत आहोत. त्यामध्ये आपण लातूर जिल्ह्यातील ज्या 786 ग्रामपंचायत आहेत आणि आपल्या 10 पंचायत समिती आणि आपली जिल्हा परिषद, जिल्हा परिषदेचा कार्यक्रम आज DPC hall येथे संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या जिल्हा परिषदेचे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी राहुलजी मीना साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा नियोजन अधिकारी सोमनाथजी रेड्डी साहेब, माझे सर्व सहकारी अधिकारी, येथे उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू आणि विविध क्षेत्रातील मान्यवर, आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाची काय करणार आहोत याविषयी मी थोडक्यात बोलणार आहे. पंतप्रधान आवास योजना हा एक केंद्र पुरस्कृत कार्यक्रम आहे. यामध्ये केंद्राचा आणि राज्याचा 60-40 या प्रमाणात हिस्सा असतो. आता आपण जर पाहिलं तर यापूर्वी इंदिरा आवास योजना होती आणि त्यानंतर 16-17 पासून पंतप्रधान आवास योजना आलेली आहे. तसेच राज्य सरकारद्वारे रमाई आवास योजना, मोदी आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, अहिल्यादेवी होळकर योजना अशा वेगवेगळ्या योजनेद्वारे लाभार्थ्यांना आपण घरकुल उपलब्ध करून देत असतो. आणि या लाभार्थ्यांची निवड ज्या काही राज्यस्तरीय योजना आहे त्यांची निवड ग्रामसभेमार्फत होत आहे आणि जी पंतप्रधान आवास योजना आहे ती यापूर्वी जी 2011ला सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण झालेलं आहे त्यामध्ये जी ब यादी तयार झाली होती त्यामार्फत आपण ह्या लाभार्थ्यांची निवड केली होती. त्यानंतर सन 2017-18 मध्ये ग्रामसभेद्वारे ड नावाची एक आवास प्लसची यादी तयार केली. सध्या ह्या आवास प्लसच्या यादीचे लाभार्थ्यांना आपण घरकुल देत आहोत. तर या लाभार्थ्यांना आपण मागे एक वर्ष 10,000 लोकांना मंजुरी दिली आणि आपण ह्या दुसऱ्या वर्षी 50,000 लाभार्थ्यांना मंजुरी देत आहोत. तर या लाभार्थ्यांचा आपण एक कौतुक सोहळा साजरा करण्यासाठी आज आपण इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर एवढं बोलून मी माझं प्रस्ताविक संपवते. धन्यवाद.
यासाठी प्रधानमंत्री आवास योजना ही योजनाची एक महत्त्वपूर्ण भूमिका आहे. सदर योजनामार्फत आपल्या जिल्ह्यातील लातूर जिल्ह्यातील 24,466 लाभार्थ्यांचं आज माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते पहिला हप्ता वितरण होणार आहे. तसेच प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 मध्ये जवळपास 46,000 घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचे वितरण सुद्धा आज होणार आहे. जिल्हा परिषद आणि आमची सर्व यंत्रणा सर्व लाभार्थ्यांचे घर बांधण्यासाठी कटिबद्ध आहे. आम्ही या योजनांचं अंमलबजावणी काटोकारपणे करू, त्वरित करू आणि सर्वांना लाभार्थ्यांची आमची एक अनुग्रह आहे की आमचं सहकार्य करा, जेणेकरून आम्ही तातडीने सर्व लाभार्थ्यांचं घर बांधण्याचे स्वप्न पूर्ण करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही यांना विनंती आपण समोर यावं. पुढे आहेत अंकोली, लातूर तालुक्यातील अंकोली येथील नामदेव दगडू जाधव. नामदेव दगडू जाधव, चला जोरदार टाळ्या वाजवा आपण. विष्णू रामराव कराड यांनी वर यावं. पुढे आहेत लातूर तालुक्यातील श्यामनगर येथील दस्तगीर रसूल साहब शेख. दस्तगीर रसूल साहब शेख या लोक. यानंतर लातूर तालुक्यातील खंडापूर येथील सरिता बालासाहेब मुंडे. सरिता बालासाहेब मुंडे या सरिता बालासाहेब मुंडे यांनी यावं. रेणापूर तालुक्यातील मोहगाव येथील बालाजी बाबू माने. बालाजी बाबू माने यांनी समोर यावं आणि प्रमाणपत्र मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी स्वीकारावं.
रेणापूर तालुक्यातील नेवाडाचे रहिवासी ज्ञानोबा जगन्नाथ सूर्यवंशी यांनी समोर यावं. बालाजी बाबू माने हे आपल्या समोर येत आहेत स्वीकारण्यासाठी प्रमाणपत्र. यानंतर रेणापूर तालुक्यातील पानगावचे रहिवासी मोबिन नूर सैफ या ज्ञानोबा जगन्नाथ सूर्यवंशी.
झूम कमी करा, मी घेत ना तुमच्या.
आपण प्रातिनिधिक स्वरूपात या 10 लाभार्थ्यांना पुढील 5 लाभार्थी आलेले आहेत, खाली थांबलेले आहेत. यावर या आपण सर्वांनी या सर मुंडे आणि भुतके, मुंडे आणि भुतके यांना विनंती आहे, या ना लवकर प्लीज या. मॅडम सर येत आहेत.
सेंटर घ्या. चला बस झालं.
धन्यवाद. सर्वांना विनंती, आपण कृपया स्थानापन्न व्हावं.